नमस्कार मी पंजाब डख. तर आठ ऑगस्टपासून ते अठरा ऑगस्ट म्हणजे ह्या बारा दिवसामध्ये म्हणजे आठ नऊ दहा अकरा अकरापर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे परत दोन दिवस उघाड देईल. त्याच्यानंतर चौदा ते अठराच्या दरम्यान परत ते मग मोठा पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण आता आता हे जे आता जो उद्याचा जे आठ तारखेचा पाऊस येणार आहे काही ठिकाणी सातला देखील येणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे पडणार आहे हिंगोलीकडे पडणार आहे त्याच्यानंतर त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात पडणार आहे लातूर जिल्ह्यात पडणार आहे धाराशिवकडं आहे बीड जिल्ह्यात आहे त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात आहे सांगली सातारा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर अहिल्यानगर त्याच्यानंतर कडा आष्टी या भागात देखील आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मग बुलढाणा जालना संभाजीनगर अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस जवळपास ना सगळे जास्त प्रमाण तुम्हाला सांगू इच्छितो जास्त प्रमाण मग लातूर जिल्ह्यात एक आहे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात आहे हिंगोली जिल्ह्यात आहे परभणी जिल्ह्यात आहे ला लातूर जिल्ह्यात आहे बीड जिल्ह्यात आहे सोलापूर जिल्ह्यात आहे धाराशिव जिल्ह्यात आहे सांगली सातारा कर्नाटक तेलंग बेटकिया म्हणजे तेलंगणात जरा जास्त आहे. म्हणजे ह्या ह्या इकडल्या म्हणजे दक्षिण म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे हे पाऊस जास्त आहे. कारण की पाऊसच दक्षिणेकडून यायला आहे. म्हणजे सांगायचं झालं तर परत पुन्हा हे पाऊस काय होणार आहे? थोडं थोडं पुढं सरकणार आहे. मग तो कसा पुढं सरकणार आहे? मग इकडं जामखेड कर्जत आष्काडा आष्टी त्याच्यानंतर दौंड बारामती तसा तो पाऊस पुढं पुढं सरकत अहिल्यानगरकडे जाणार आहे. म्हणजे अहिल्यानगर राहता राहता शिर्डी शिर्डी कोपरगाव असा करत करत नेपाळ नाशिक नाशिक इकडं भागामध्ये तिकडं थोडं थोडं कमी कमी होत जाईल पण तिकडं देखील पाऊस पडणार आहे. पण जास्त पाऊस मात्र दक्षिण महाराष्ट्राकडे राहणार आहे. दक्षिण म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडून जरा जास्त राहणार आहे. आणि त्याच्यानंतर जे चौदा ते अठराच्या दरम्यान येणार आहे ती मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागे जशी परिस्थिती झाली ना समजा पूर परिस्थिती तसा ती चौदा ते अठराचा ते पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्यांनी काय करायचं? आता ह्या दोन तीन दिवस काय होणार आहे? उगाडे तसे तितक्यामध्ये तुम्ही काय करा शेतीची कामं करून घ्या फवारण्या करून घ्या. या पावसामध्ये विजाचं प्रमाण जास्त देखील असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्याचा एक लगेच मेसेज दिला जाईल. धन्यवाद.